shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मात वर्षातून चार वेळा नवरात्री येते, पण चैत्र आणि शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हिंदू नवरात्राची सुरुवात चैत्र नवरात्रीपासून मानली जाते. त्याचबरोबर शारदीय नवरात्रीचेही महत्त्व वेगळे आहे. असे म्हटले जाते की शारदीय नवरात्री धर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. धार्मिक मान्यतेनुसार या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवी पृथ्वीवरती येते आणि पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाच्या आनंदात हे नऊ दिवस देशभरात दुर्गा उत्सव म्हणून मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भक्त कलश स्थापना करतात आणि या नऊ दिवसांमध्ये उपवास देखील केले जातात. पौराणिक कथेनुसार दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यातील युद्ध नऊ दिवस चालले आणि दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसांना अतिशय महत्त्व आहे आणि दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसात कधीही तुम्हाला फक्त एकदाच या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला तुम्ही स्पर्श केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व हे अतिशय जागृत असतं आणि केलेल्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला फळ देखील मिळतं. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो का करायचा आहे, तर पुराणांमध्ये झाडांना अत्यंत पवित्र, पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारची झाडं, वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहे आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात. या झाडांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त मानले जाणारे असे बरीचशी वृक्ष आणि झाडं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र मानली गेली आहेत. आणि म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी फक्त एकदाच तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होऊ शकते. शिवाय या झाडाच्या पूजनाने तुमच्या घरात असलेली गरिबी, दरिद्रता नष्ट होऊन तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद देखील मिळू शकतो. घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडतो आणि देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते.
तर पहा, निसर्गाच्या प्रत्येक कणामध्ये देव वास करतात आणि झाडे आणि वनस्पती हा निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतके सनातन धर्मामध्ये झाडे आणि वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतीची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. हिंदू धर्मामध्ये काही झाडे आणि वनस्पती अशी आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. त्यातलंच सगळ्यात पहिलं जे झाड आहे ज्याला आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये स्पर्श करायचा आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे देखील मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील अनेक प्रकारची संकट दूर होतात. आणि म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पिंपळ वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. शिवाय तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं आणि एक दिवा सोबत घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल या दिव्यामध्ये टाकायचं आहे. या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आणि हे ताट घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी कलशामध्ये असलेलं पाणी चिमूटभर हळद घालून पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर पिंपळ वृक्षाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो आपण दिवा घेतलेला आहे तो दिवा जो आहे तो तिथे पिंपळ वृक्षाजवळ तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्याआधी तुम्हाला दिव्याला आसन द्यायचं आहे. तर दिव्याला आसन देण्यासाठी तुम्ही तिथेच असलेल्या पिंपळाच्या पानाचा वापर करू शकता. पिंपळाच्या पानावरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून पिंपळ वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभतो. त्यानंतरचं जे झाड आहे ज्याची आपल्याला पूजा करायची आहे ते म्हणजे वटवृक्षाची. वटवृक्षाला वड किंवा देववृक्ष असेही म्हणतात. वटवृक्षामध्ये भगवान भोलेनाथ वास करतात अशी पौराणिक मान्यता आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशी तिथीला वटवृक्षाची पूजा करणं शुभ मानलं जातं. वटवृक्षाखाली शिवलिंग ठेवून भगवान शंकराची पूजा केल्याने आशीर्वाद मिळतात. म्हणूनच तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वटवृक्षाची पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा सोबत घ्यायचे आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. वटवृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून दिवा सोबत नेलेला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला या वटवृक्षाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. असं केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते, कारण भगवान शिवांची सेवा केल्याने देवीचे अखंड आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
त्यानंतरचं जे झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात केळीचे झाड अतिशय पवित्र मानले जाते. हिंदू धर्मात केल्या जाणाऱ्या प्रत्येक पूजापाठामध्ये केळीच्या झाडाची पाने वापरणं शुभ मानलं जातं. केळीचे झाड गुरुग्रह आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित मानले जाते आणि म्हणूनच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केळीच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर हळद मिसळून केळीच्या मुळाशी ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान बनेल, तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. एखाद्याच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होऊ शकतात. त्यानंतरचं जे झाड किंवा रोप आहे ते म्हणजे तुळशीचं. प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचे रोप लावले जाते. तुळशी ही भगवान विष्णूंनाही खूप प्रिय आहे. ती माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावून जल अर्पण केले जाते तेथे भगवान विष्णू देवी लक्ष्मीची कृपा राहते. म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अगदी रोज तुम्ही तुळशीला एक दिवा अर्पण करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. दोन वातींची एक वात करून घालायची आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अखंड वेलची आणि एक लवंग देखील घालायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला रोज तुळशीच्या मुळाशी ठेवायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्यानंतरच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. आवळा आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, कारण या आवळ्याच्या झाडामध्ये देखील भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. त्यामुळे आवळ्याच्या झाडाला तुम्हाला हळद मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे आणि आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचे अखंड आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्यानंतरचं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड किंवा वृक्ष. हिंदू धर्मामध्ये शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्यास शत्रूवरती विजय प्राप्त होतो. हे झाड अतिशय शुभ आहे. भगवान रामानेही शमी वृक्षाची पूजा केली. हे झाड श्री गणेश आणि शनिदेवांनाही प्रिय आहे. याशिवाय शनीच्या झाडाची पानेही भगवान शंकरांना अर्पण केली जातात आणि म्हणूनच शमीच्या झाडाची पूजा तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही करता येईल. त्यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे आणि या कलशातील पाणी तुम्हाला शमीच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. शिवाय तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा शमीच्या झाडाजवळ लावायचा. असं केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती, काही ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यासाठी मदत होते. आणि सगळ्यात शेवटचं जे झाड आहे याची आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पूजा करायची आहे ते म्हणजे अशोकाचं झाड. अशोकाचं झाड हे हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र पूजनीय मानले गेलं आहे. त्यामुळे या अशोकाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. कलश भरून पाणी अशोकाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि शिवाय हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून अशोकाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि या झाडाजवळ बसून तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होते. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही एका झाडाला तुम्ही स्पर्श करू शकता. नऊ दिवस अतिशय शुभ मानले गेलेले आहे. देवीच्या सेवे उपासनेसोबत या काही झाडांची पूजा तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.